Hi everyone, good morning. कसे आहात? I hope so नक्कीच मस्त असाल. मस्त राहा, स्वस्त राहा, हसत राहा आणि हसत हसत माझ्या आजच्या फुल व्लॉगसुद्धा एन्जॉय करत राहा. तर इथं दिवसाची सुरुवात झालेली आहे गरम पाणी पिऊन आणि त्यानंतर मी इथं ब्रेकफास्ट बनवण्याची तयारी करत आहे. तर ब्रेकफास्टमध्ये मी शिळ्या भाताचा चिवडा बनवत आहे, ज्याला आपण फोडणीचं भात असं पण म्हणतात. तर इथं मी त्याचीच तयारी करत आहे. तर बघू शकता इथं माझी तयारी झाली. त्यानंतर बघू शकता मी इथं कांदा, मिरची आणि बटाटा घेतलेला आहे भात फोडणी करायला. बघू शकता इथं आपलं फोडणीचं भात तयार आहे. याला मी कवर करून ठेवलेला आहे. तर इथं भात तर झालेला आहे आणि आता मी किचन ओटा क्लीन करायला घेतलेला आहे. इथं कसं आहे ना, मिक्सर एका बॉक्समध्येच आहे, म्हणजे मिक्सरचा जो बॉक्स आहे त्यामध्येच ठेवते मी, कारण दुसरीकडे काही जागाच नाही आहे ठेवायला, म्हणून त्यामध्येच ठेवते. कसं आहे ना, दोन चार दिवस झाले मी इथून काही क्लीनच नव्हता केला. जर क्लीन नाही केला तर आपल्या घरामध्ये झुरळ व्हायची शक्यता असते. त्यामुळे कसं आहे ना, दर दिवस जर नाही झालं पॉसिबल तरी काय आहे ना, म्हणजे विकेंडली तरी करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपल्या घरात झुरळ किंवा काही असं कॉक्रोच वगैरे होणार नाही. तर बघा इथं माझी मिक्सर क्लीन करून झालेली आहे. त्या बॉक्सला पण मी उलटं पालटं करून क्लीन करून घेतलं आणि त्यातलं सामान त्यातच भरून ठेवलं. बघा इथं माझं सामान वगैरे व्यवस्थित ठेवत, जिथलं तिथंच ठेवत आहे मी. आणि बघा इथून माझं क्लिनिंग वगैरे झाली आणि जिथलं सामान तिथंच ठेवून मी सगळं व्यवस्थित ठेवून दिलेलं आहे. तर आता माझं इथून किचन ओटा क्लीन करून झालेला आहे. तर मी तिथलं सामान तिथंच व्यवस्थित जमवून दिलं आणि मग थोडंसं ऑइल वगैरे होतं तर मी म्हटलं किचन ओटा क्लीन करून घ्यावं, म्हणजे गॅसजवळून वगैरे पण सगळं क्लीन करून घेतलं. आणि त्यानंतर मी झाडू लावायला घेतलेला आहे. तर आज मी झाडूच लावणार आहे, कारण मी कालच पोछा लावलेला होता. सो आज मी फरशी नव्हती पुसणार, फक्त झाडूच लावायचं होतं. तर मी इथं झाडू पण लावून घेतलेला आहे. कसं आहे ना, कारण आमच्या रूममध्ये कोणीच लहान बाळ किंवा कोणी छोटं मुलं वगैरे येतात असं नाही आहे. कधी कधीच ते माझ्या ताईची मुलगी वगैरे येते, तर तेवढी डस्ट वगैरे पण हो, म्हणजे डस्ट तर होतेच, पण तेवढी फरशी वगैरे गंदी होत नाही, त्यामुळे आम्ही रोज पुसत नाही, म्हणजे एक दिवस आड वगैरेच पुसतो मी. तर बघा इथं माझं झाडू वगैरे लावून झालेलं आहे.
तर झाडू झालं आणि तसेच मग मी आंघोळीला गेले. आंघोळ वगैरे केला आणि म्हटलं देवपूजा करून घ्यावं. देवपूजा वगैरे केली आणि मग थोडा वेळ स्वतःला दिला. स्वतःचं कंगी पावडर वगैरे पोतापाती करून घेतलं. तसं जास्त काही मी लावत नाही, नॉर्मलच रुटीन आहे माझं. मग ब्रेकफास्ट वगैरे झालेला होता, तर म्हटलं चला ब्रेकफास्ट पण करून घ्यावं. ब्रेकफास्ट वगैरे केला आणि थोडा वेळ रेस्ट केला आणि त्यानंतर मग सायंकाळला इथं चहा करत होते. तर मला काळा चहा तसा तर आवडत नाही, पण कसं कधीतरी चालतं, कारण मला दूध आणायला जायचं खूप कंटाळा येत होता आणि मी एकटीच होती. त्यामुळे म्हटलं की चला आता क्ला काळा चहाच करावा आणि वेळ काढून घ्यावं. तर इथं मी काळा चहा बनवत होते तोपर्यंतच वारा खूप सुटलेला होता. तर वारा सुटला तर वर कपडे टाकलेले होते सुकायला, तर कपडे काढून घेतले आणि खाली येऊन मस्त आपला ब्लॅक टी एन्जॉय केला. आणि नंतर मग म्हटलं की चला आज तुमच्यासोबत काहीतरी Recipe शेअर करावं म्हणून इथं सायंकाळच्या स्वयंपाकाला लागले आणि इथं पोळ्यांसाठी कणिक लावून घेत आहे. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली एक कारल्यांची भाजी. कारले म्हणजे जे घेतलेले मोठेवाले कारले असतात ते, त्याची भाजी मी आज म्हणजे त्याची Recipe मी तुमच्यासोबत आज शेअर करणार आहे. तर इथं मी त आधी गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे, कारण कसं हे तोपर्यंत मऊ होईल, सॉफ्ट होईल तोपर्यंत आपण कारल्यांची भाजी करून घ्यावं ह्या विचाराने मी हे सगळं प्रिपरेशन करत होते. तर इथं तुम्हाला मला काहीतरी विचारायचं होतं, तुम्हाला माझे व्लॉग डेली रुटीन कसे वाटतात किंवा माझ्याकडून म्हणजे माझे व्हिडिओज आवडतात नाही आवडत, मला नक्की कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर Recipe आवडली नाही आवडली तरी मला कमेंट बॉक्समध्ये सांगा ना. जर Recipe आवडली तर तुम्हाला नेक्स्ट Recipe कशावरती हवी, म्हणजे कोणती Recipe पाहिजे ते पण मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. तर आता गरमीचे दिवस स्टार्ट झाले आहेत, खूप जास्त गरमी होते म्हणून आपल्याला तहान पण खूप लागते. तर ते जेवढं जास्त होईल तेवढं पाणी पिण्याचा प्रयत्न करा, कारण जर पाणी आपण कमी पिलं तर डिहायड्रेशनची प्रॉब्लेम होऊ शकते. त्यामुळे पाणी जास्तीत जास्त प्या. आणि त्यानंतर बघा मी इथं रू रस्त्यावरती जाऊन काहीतरी भाजी आणलेली होती घेऊन, तर काढले आणि गोबीच आणलेली होती घेऊन. आणि बघा मी तुम्हाला पैसे दाखवत आहे, तसे पैसे तर माझ्याकडे कमी आहे, पण तरी एक एन्जॉयमेंट म्हणून म्हटलं चला शेअर करावं म्हणून करून टाकलं. ते क्लिप डिलीट पण करू शकत होती पण नाही केली. आणि मग बघा इथं जे भाजी आणलेली होती ते सगळं व्यवस्थित ठेवून देते म्हटलं, कारण की व्यवस्थित जर घर असलं ना तर काम करण्यामध्ये डोकं चालतो, नाहीतर जर थोडं पण काही इकडे तिकडे वस्तू असल्या तर आपल्याला सापडत पण नाही आणि आपल्याला काम करण्याला पण इरिटेट होतं, तेवढं काही जमत नाही, म्हणून मी इथं करून घेतलेलं आहे. तर बघा इथनं आपल्या कारल्याच्या भाजीची रेसिपीची सुरुवात होत आहे. तर सगळ्यात आधी मी कारले घेतले, त्यांना वॉश न करता आधी त्यांचं जे वरचं आहे ते खरडल्यासारखं ते सगळं त्या आलू छिलाच्या छिलणीनं काढून टाकलं. आणि त्यानंतर कारल्याची भाजी एक अशी Recipe आहे, म्हणजे अशी भाजी आहे की हे खूप कडू लागतं म्हणतात, पण कसं जर मी ज्या पद्धतीने करत आहे अशा पद्धतीने जर तुम्ही केलं तर नक्कीच तुम्हाला खूप जास्त आवडेल आणि कडू पण लागणार नाही. आणि यामध्ये मी ना साखर ना मी म्हणजे साखर, गूळ, चिंचेचं पाणी असं काहीच नाही टाकणार आहे. तरी बघू शकता भाजी कशी होत आहे. तर तुम्हाला वाटेल की एवढ्या कमी कारल्यांची भाजी कुणाकुणाला होईल, तर मी एकटीच आहे, त्यामुळे मी एकटीसाठी भाजी करत आहे, तर म्हणून कमी प्रमाणात कारले घेतले आहेत. तुम्ही तुमच्या हिशोबाने तुमच्या फॅमिलीमध्ये जसे फॅमिली मेंबर असेल जेवढ्या क्वांटिटीमध्ये तुम्हाला भाजी लागते त्या हिशोबाने तुम्ही घेऊ शकता. फक्त काहीच नाही, फक्त मेजरमेंट वाढेल, अदरवाईज काहीच नाही. Recipe अँड सेमच असणार आहे. तर कधी कारल्याची भाजी करताना आपल्याला काय ना कारल्यांची जेवढे जास्त आपण बारीक काप करू शकतो तेवढे जास्त बारीक कापून घ्यायचं आणि त्यामध्ये कांद्याची पण क्वांटिटी थोडी जास्तच ठेवायची, म्हणजे भाजी कडू होत नाही. आणि अजून एक सिक्रेट की कांदे म्हणजे कारल्याची भाजी करताना भाजीला कधी झाक म्हणजे झाकण नाही ठेवावं, उ असंच शिजू द्यावं, त्याने भाजीला कडू पण होत नाही. जर आपण भा वरती झाकण ठेवलं तर त्यामुळे काय होते, वेपर्स निघतात भाजीचे आणि ते त्या झाकणावर पडते आणि तोच पाणी त्या भाजीमध्ये जातो, तर त्यामुळे भाजी ती कडू लागते आणि मग आपल्याला चिंच किंवा गूळ वगैरे त्यामध्ये टाकावं लागतं. तर तुम्ही ते अवॉइड करा, म्हणजे तुमची भाजी खूप छान होईल, टेस्टी होईल आणि तुमच्या घरच्यांना पण आवडेल. जर छोटे मुलं पण नसेल खात तरी आवडेल त्यांना, मला तरी असं वाटतं, कारण मला पण आधी नव्हती आवडत, पण जेव्हापासून मी अशी करते तेव्हापासून मला खूप आवडते आणि मी खाते. तर बघा बोलता बोलता इथं सगळं आवरून घेतलेलं आहे, कारले पण आपले कापून झाले आहेत. आता लगेच मी कांदा वगैरे पण कापायला घेतलेला आहे. कांदा वगैरे कापून घेते आणि नंतर तुमच्यासोबत भाजी शेअर करते. तर फ्रेंड्स, मी तुम्हाला जे सिक्रेट सांगितले जर ते तुम्ही फॉलो केले तर नक्कीच तुमची भाजी एकदम बेस्ट होईल. तर बघू शकता इथं मी कांदा कापला आणि माझे डोळे कांद्याने मला खूप जास्त रडवलं. तर बघा Recipe स्टार्ट करते मी. तर कढईमध्ये तेल घातलेलं आहे, तेलामध्ये थोडंसं जिरं आणि डायरेक्ट कारले टाकले आहेत. कारल्यांना जास्त शिज म्हणजे चांगलं शिजवून घ्यायचं. कारले फिफ्टी पर्सेंट शिजले की त्यामध्ये आपण कांदा ॲड करून द्यायचं. बघा मी काहीच झाकण ठेवत नाही आहे, मी असं शिजू देत आहे. तर बघा आपले कारले फिफ्टी पर्सेंट झालेले आहे आणि त्यामध्ये आपण आता कापलेला कांदा टाकून द्यायचा. कांद्याला पण छान असं परतवून घ्यायचं. तरी पण बघा मी इथं झाकण ठेवत नाही. तुम्हाला असं वाटेल झाकण नाही ठेवलं तर भाजी कशी लागेल किंवा चवीला कशी असेल किंवा शिजेल की नाही शिजेल असं तुम्हाला वाटू शकते, पण असं काहीच नाही. कवर नाही केला, वरतं काही झाकण नाही ठेवलं तरी भाजी खूप छान होते आणि पूर्णपणे शिजते. असं आहे की फक्त ते भाज झाकण करून ठेवलं तर थोड्या लवकर होईल, हिला पाच मिनटं जास्त लागतात. तर इथं बघा आपला कांदा आणि कारले दोघी पण व्यवस्थित शिजलेला आहे. आणि त्यामध्ये आता मी शेवटी थो छोटासाच एक टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटोला कापून घेतला आणि इथं बघा आपल्या अकॉर्डिंग आपल्या चवीनुसार जे काही मसाले लागतात ते आपण टाकू शकतो. तर इथं मी थोडासा तिखट, हळद आणि मीठ हे घातलेलं आहे. अदरवाईज मी काहीच नाही घातलेलं आहे, बघू शकता. याला चांगल्याने परतवून घ्यायचं. परतवून झालं की यामध्ये मी थोडंसं मीठ ॲड करत आहे. मसाले घातल्यावर ना इथं झाकण ठेवून पाच मिनटं शिजवून घ्यायचं लो गॅसवरती, म्हणजे आपली भाजी रेडी होते. तर इथं बघा माझी भाजी झालेली आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण लवकरच अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोवर सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.